निवडणूक निर्णय अधिकारी. आठवे निकाल हाती आले आहेत.
आठव्या राऊंडचे रिकाण हाती आले आहेत.
उमेदवार निहाय आठव्या राऊंडची मतं: खरे राजू ज्ञानू सहा हजार तीनशे सत्तेचाळीस, बळीराम सुखदेव मोरे सतरा, माने यशवंत विठ्ठल एक हजार चारशे साठ, नंदू बाबूराव क्षीरसागर सतरा, क्षीरसागर नागनाथ देवीदास एकवीस, अमोल रॉकी बंगाळे पंचवीस, आखाडे अनिल नरसिंह एकशे एक, कृष्णा नागनाथ भिसे चार, थोरात सुरेश मधुकर बावीस, संजय दत्तात्रय क्षीरसागर पंचवीस, नोटा त्र्याहत्तर. टोटल व्हॅलिड वोट्स आठ हजार एकशे बारा. आत्तापर्यंत झालेलं मतदान पंच्याहत्तर हजार दोनशे अडुसष्ट. आता उमेदवार निहाय एकूण मिळालेली मतं: खरे राजू ज्ञानू चाळीस हजार नऊशे बारा, बळीराम सुखदेव मोरे दोनशे अठ्ठेचाळीस, माने यशवंत विठ्ठल तीस हजार नऊशे त्रेसष्ट, नंदू बाबूराव क्षीरसागर दोनशे पस्तीस, क्षीरसागर नागनाथ देवीदास एकशे शहाऐंशी, अमोल रॉकी बंगाळे एकशे एक्क्याण्णव, आखाडे नागनाथ भिसे आखाडे सॉरी आखाडे अनिल नरसिंह एक हजार दोनशे नव्याण्णव, कृष्णा नागनाथ भिसे एकशे आठ, थोरात सुरेश मधुकर दोनशे अठ्ठ्याहत्तर, संजय दत्तात्रय क्षीरसागर दोनशे सतरा, नोटा सहाशे एकतीस. आत्तापर्यंतची वैध मतं पंच्याहत्तर हजार दोनशे अडुसष्ट.